दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
महाविकास आघाडीला रायगडमध्ये दुसरा धक्का, म्हात्रे पिता पुत्र हाती घेणार कमळ, शेकपाला खिंडार. रायगडमध्ये भाजपाची ताकद वाढली. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून अपेक्षित सहकार्य न मिळाल्यामुळे पनवेलमधील शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते जे एम म्हात्रे आणि त्यांचे पुत्र प्रीतम म्हात्रे यांनी महाविकास आघाडीसहित शेकपा पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. जे एम म्हात्रे यांनी सोमवार दिनांक पाच मे रोजी पत्रकार परिषद घेऊन आपण समर्थकांसह हाती कमळ घेतल्याचे जाहीर केले. काही दिवसापूर्वी शेकपा सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील यांचे बंधू व रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आस्वाद पाटील, माजी बांधकाम सभापती चित्रा पाटील यांच्यासहित असंख्य कार्यकर्ते यांनी शेकपाला सोडचिठ्ठी देत भाजपामध्ये प्रवेश केला होता. त्या घटनेला महिना उलटत नाही तोच शेकपाला दुसरा धक्का पनवेलमधून मिळाला आहे. म्हात्रे पितापुत्रांसह कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम अत्यंत जंगी होणार असून जे एम म्हात्रे व असंख्य समर्थक पनवेलमधील गव्हाणमध्ये सात मे रोजी भाजपात पक्षप्रवेश करणार आहेत. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी पनवेल ब्युरो.